UPI Payment आणि कीपॅड असलेल्या फोनवरून बॅलन्स चेक करणं. U P I payment and account balance check through keypad phone. आजच्या गतिमान आयुष्यात यू पी आय हा पैसे ट्रान्सफर करण्याचा सगळ्यात सोपा पर्याय आहे. बिलं भरणं, ऑनलाईन पेमेंट्स, पैसे घेणं आणि रिचार्ज हे सर्व तुम्ही यू पी आय वापरून करू शकता. यू पी आय वापरण्यासाठी तुमच्याकडे स्मार्टफोन हवा आणि तुमचं बँकेत खातं असलं पाहिजे. भीम, फोनपे, गुगल पे, मोबिक्विक, पेटीएम अशा ॲपच्या माध्यमातून यू पी आयचं काम चालतं. यू पी आय अकाउंट सुरू करण्यासाठी तुम्ही यापैकी कोणतंही ॲप वापरू शकता. तुमच्या स्मार्टफोनमध्ये गुगल प्ले स्टोअरमधून ते ॲप डाउनलोड करा. बँक खात्यासाठी तुम्ही जो फोन नंबर वापरला असेल तोच फोन नंबर लिहून या ॲपमध्ये नोंदणी करा. तुमच्या बँकेचं नाव शोधून त्यावर क्लिक करा आणि अकाउंट ॲड करा. मोबाईल नंबर बँक अकाउंटशी लिंक केलेला असल्यामुळे त्या अकाउंटची सगळी माहिती समोर येईल. मग तुमचे अकाउंट निवडा. आता तुमच्या डेबिट कार्डची सगळी माहिती भरा. त्यानंतर तुमचे यू पी आय अकाउंट तयार होईल. तुम्ही जे ॲप वापरून यू पी आय अकाउंट उघडले आहे त्याचा U P I I D तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल. यू पी आयच्या मदतीनं पैसे ट्रान्सफर करणं सोपं आणि सुरक्षित आहे. तुम्ही या माध्यमातून काही सेकंदातच पैसे ट्रान्सफर करू शकता. मोबाईल नंबर वापरून यू पी आयने पैसे ट्रान्सफर करणे. तुमच्या फोनच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या ज्या व्यक्तीला पैसे पाठवायचे असतील त्यांचा मोबाईल नंबर निवडा किंवा टाईप करा. किती रक्कम ट्रान्सफर करायची आहे ती लिहून पिन नंबर लिहा. U P I Q R code वापरून पैसे ट्रान्सफर करणे. ज्यांना पैसे पाठवायचे आहेत त्यांचा म्हणजेच रिसिव्हरचा क्यू आर कोड स्कॅन करून रक्कम लिहून पिन टाईप करा. U P I I D वापरून पैसे ट्रान्सफर करणे. मोबाईल पेमेंट ॲप्लिकेशनमध्ये रिसिव्हरचा U P I I D आणि रक्कम लिहून तुमचा एम पिन किंवा पिन टाईप करा.
कीपॅड फोनवरून शिल्लक रक्कम म्हणजेच बॅलन्स तपासणे. बँक अकाउंटशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरून तुम्ही शिल्लक बॅलन्स तपासू शकता. तुमच्या कीपॅड फोनवरून स्टार नव्याण्णव हॅश डायल करून फोन करा. आता तुमच्या स्क्रीनवर बँकेचे नाव किंवा I F S C number type करा. तुमच्या स्क्रीनवर आलेल्या पर्यायांमधून बॅलन्स चेकचा पर्याय निवडा. तुमच्या खात्यात जमा असलेली रक्कम स्क्रीनवर दिसेल. यू पी आय वापरून तुम्ही सुरक्षित पद्धतीनं पैशांची देवाणघेवाण करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा यू पी आय पिन कोणाला सांगू नका.